खेळ इथे मात्र जरूर करावा लागेल फायर एक्सपर्ट संघाला. महत्वपूर्ण सामना. एक धाव इथे पूर्ण केली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचली चार वर. षटक क्रमांक एक इथे पूर्ण झाले. चार धावा आपल्याला पाहायला मिळाले. कुठे प्रकारचा अतिरिक्त चेंडू हाताळला नाहीये. यश हातनकर पहिला गोलंदाज यश मांजरे अशी माहिती पोहोचली. त्यानंतर यश हातनकर आणि क्षेत्ररक्षणासाठी यश हळदणकर आपल्याला पाहायला मिळते. इथे एक धाव मिळते. एका धावाच्या मध्ये धावसंख्येत भर, धावसंख्या पुढे जातीये. सहा धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळालेत. ओव्हर the विकेटने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली, अपेक्षेप्रमाणे फटका सजला नाहीये. चेंडू इथे मात्र एका धावेसाठी जातोय. धावसंख्या सात वर आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. सात धावा. मोठा फटका इथे खेळला जातोय. पुन्हा एकदा यश स्क्रीनवर इथून आपल्याला पाहायला मिळालाय. संघासाठी धावा रोखणं गरजेचं आहे. हाही फटका चांगला आहे. तेवढी चांगली गोलंदाजी इथे मात्र यश याच्याकडून केली जाते. यश हातनकरला आपण पाहिले. लीग टेबल मधील शेवटचा सामना दोन्ही संघ खेळताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळे इथे नवख्या खेळाडूंना संधी दिली जाते. नो बॉलचा सिग्नल आलाय. प्लस एक धावा, अशा एकूण दोन धावा.
नाही झालं. कट होतोय.
धावसंख्या अकरा इथे मात्र पाहायला मिळते.
नेटवर्क एकदम डाऊन आहे.
फटका तेवढाच चांगला आहे.
होतोय ना, अपडाऊन होतोय नेट.
प्रथमेशाच्या बॅट मधून येतोय.
नेट अपडाऊन होतोय.
चांगली कामगिरी इथे मात्र दोन्ही फलंदाज करत असताना तेवढं ताकदीनं गोलंदाजी करण्याचा प्रयत्न इथे मात्र होत असताना आपल्याला पाहायला मिळालाय.
नाही चालणार होय.
पायावर चेंडू आदळतोय जरूर.
आता होईल तेवढं बघतो.
एक धाव तिथे पूर्ण केली जाते. कौतुक केले जाते यश हातनकरचं.
क्वालिटी पण कमी ठेवले.
धावसंख्या जर पाहिली गेली तर तेरा. यश गोलंदाजी मार्कवर दाखल झालाय. राऊंड विकेट आपल्या संघासाठी यश. विषयाला पहिल्या चेंडूवर थोडस जकडून ठेवले गेले. चांगली गोलंदाजी. हे नवखे गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये अंतिम का होईना पण सामना खेळताना पाहायला मिळते. नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाते फायर एक्सपर्ट संघाकडून. क्षेत्ररक्षण चांगलं झालंय. संघासाठी धावा रोखल्या गेल्या. चांगली कामगिरी होत असताना आपल्याला पाहायला मिळती आहे. इथे मात्र फायर एक्सपर्ट संघाकडून हात खोलण्याची संधी दिली जात नाहीये. अचूकता दाखवली गेली.
इथे मात्र दोन्ही गोलंदाजांकडून पुन्हा एकदा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न. आता मात्र क्षेत्ररक्षण चुकलंय जरूर. इथे धावा मिळतील चार. या चार धावांच्या मध्ये धावसंख्येत भर. धावसंख्या एकोणीस आतापर्यंत पाहायला मिळते. एकोणीस धावा आतापर्यंत स्कोर काढून जरूर पाहायला मिळतील. इथे मात्र एक धाव पूर्ण केली जाईल. एक धावच्या मध्ये भर. धावसंख्या वीस. तिसरं षटक मार्गस्थ आहे. तर चांगली गोलंदाजी, थोडासा अनुभव कमी आहे परंतु चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न जरूर केला जातोय. इथे मात्र थोडासा बचावला गेलाय. बॉक्सआउट स्वरूपात बाद होता होता इथे वाचलाय. दूरवरून खेळण्याचा प्रयत्न, पायांमधील अंतर वाढलं होतं आणि ते इथे मात्र अंतर धोकादायक ठरलं असतं. प्रथमेश सुटला. आई फटका इथे मात्र फसलाय. टॅप करण्याचा प्रयत्न केला गेला परंतु बॅट बॉलचा संपर्क होत नाहीये. षटक क्रमांक तीन पूर्ण झालंय. सात पूर्णांक शून्य शून्यच्या मदतीने धावसंख्या एकवीस.
हॅलो, एक महत्वाची सूचना आहे. सर्व संघ मालकांनी उद्या ठीक साडेपाच वाजता सामन्याला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. ठीक साडेपाच वाजता वेळेअभावी फायनल बरोबर साडेदहा सामना स्टार्ट करायचा आहे. त्यामुळे वेळेअभावी कृपया आपण साडेपाच वाजता सामना स्टार्ट करायचा पहिला, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
अपील केले गेलं होतं. यष्टाच्या मागे हर्षद आपल्याला पाहायला मिळाला, परंतु पंचांचा नकारार्थी मान डोलवली गेली. आयोजकांकडून सूचना केली जाते आहे उद्याच्या दिवसासाठी संध्याकाळी ठीक पाच वाजून तीस मिनिटांनी पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये पडेल. अनेक मान्यवर उद्याच्या दिवशी बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी जोडले जातील. इथे मात्र पैकी मोठी करण्याचा प्रयत्न झाला आहे यश याच्याकडून. नेम काढण्याचा प्रयत्न जरूर केला जाते. कसंही करून प्रथमेश याला मैदानाच्या बाहेर पाठवायचे, त्याला टार्गेट केले जाते. मैत्रीपूर्ण लढत ही दोन्ही फलंदाजांकडून दोन्ही संघांकडून आपल्याला पाहायला मिळेल. चांगली पैकी इथे मात्र जरूर झाली. अपील केलं गेलं, हलकंसं अपील आपल्याला पाहायला मिळालं. पंचांकडून नकारार्थी मान डोलवली जाते. धावसंख्या जर पाहिली तर चोवीस आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. सर्व संघ मालक आपल्याला सूचित केले जाते पुनश्च एकदा की उद्या ठीक साडेपाच वाजता सामन्यांना सुरुवात होईल, याची मात्र नोंद घ्या. चांगली गोलंदाजी. धावसंख्या पंचवीस.
आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. राऊंड विकेट.
मित्रांनो, नेटवर्क इथे खूप प्रॉब्लेम झालेला आहे आज. फायबरची केबल तुटलेली आहे, त्यामुळे नेटवर्क खूप स्लो चालतो आहे, त्यामुळे आज लाईव्ह पण करता आलं नाही.
इथे क्षेत्ररक्षण चांगले होते, संघासाठी धावा रोखल्या जात आहेत. चांगली गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण, मोठे फटके खेळण्याची संधी दिली जात नाही.
आता मी शूट करून ठेवलं आहे, रेकॉर्डिंग करून ठेवलं आहे, उद्या अपलोड करेन सकाळी लवकर.
सव्वीस धावा, एक चुकी झाली फक्त. क्षेत्ररक्षण करत असताना तिथे चौकार मिळाला. हा चेंडू इथे मात्र वाढवाचा सिग्नल येतोय, पंचांकडून दंडित केलं गेले. गोलंदाजी मार्क त्याच्यावर दिली गेली. धावसंख्या जाऊन पोहोचेल अठ्ठावीस. तिसऱ्या षटकाची संधी नाहीये. इथे मात्र यश गोलंदाजी मार्क दाखल झालाय. नवीन ओळख करून देण्याची गरज नाहीये. यश हळदणकर, मॅन फ्रॉम रत्नागिरी. एकूण तीन यश आपल्याला पाहायला मिळाले, परंतु फायर एक्सपर्ट संघाला तेवढं यश मिळालं नाहीये या पर्वामध्ये. अपेक्षा होत्या, संघ मजबूत दिसत होता, अनेक मोठी नावं रत्नागिरीच्या अंडरआर्म क्रिकेटमधील पाहायला मिळाली होती, परंतु सर्व खेळाडूंनी नाखुश केलं, निराश केलं संघ मालकांना. परंतु संघ मालक पुढील वर्षी पुनश्च एकदा याच जोशाने याच संघ मांडणी करून आपल्याला पाहायला मिळतील. फायर एक्सपर्ट संघ आपण पाहतोय, मोठमोठी नावं या संघामध्ये पाहायला मिळाली होती. कागदावर हा मोठा संघ दिसत होता जरूर. इथे एक धाव पूर्ण केली जाते. धावसंख्या पस्तीस वर जाऊन पोहोचली. इथे चांगले क्षेत्ररक्षण होत असताना धावसंख्या जाऊन पोहोचेल छत्तीस. फटाक्यांची आतषबाजी इथे मात्र जरूर पाहायला मिळेल. उद्याच्या दिवशी याच्यावर अधिक फटाके वाजताना आपल्याला पाहायला मिळतील. अंतिम दिवस आणि अंतिम दिवसाची रंगत वेगळीच असते या स्पर्धेची. ती गतवर्षी अनुभवली आहे. धावा इथे दोन मिळतील. मैत्रीपूर्ण लढत जरूर पाहिली जाते मध्येच्या आतमध्ये आणि सिडनी सिक्सर्स विरुद्ध फायर एक्सपर्ट्स अशी लढत. फायर एक्सपर्ट्स संघाला माहिती आहे ही लढत कशा प्रकारे खेळली जाईल आणि सिडनी सिक्सर्स सामना विजय होण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळेल. धावा मिळतील चार.
यानंतर होणारा सामा सामना डेंजरस रॉक्स वर्सेस रॉयल एड्स. कृपया दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉससाठी व्यासपीठावर यायचं आहे. Dangerous rocks versus royal AIDS.
Saurabh मित्रा, इथे नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे,
आणि दुसरी अशी सूचना आहे, सुपर ओव्हर झाली तर तो सामना आजच खेळायला जाईल याची कृपया सर्व संघ मालकांनी नोंद घ्यायची आहे.
कारण एअरटेलशिवाय कुठलाही इथे नेटवर्क चालत नाही आणि एअरटेल टॉवर बंद आहे, फायबर केबल तुटली आहे त्यामुळे आता हे चालू नेटवर्क आहे ते पण व्यवस्थित होणार नाही. आता खूप प्रॉब्लेम दाखवतोय नेटचा.
लाईव्ह हे इंटरनेटशिवाय होत नाही हे सगळ्यांना माहितीच आहे. आता लाईव्हला टाकलंय पण तरी सुद्धा अडक अडकतोय कारण नेटवर्कच नाही. एअरटेल बंदच आहे ना टॉवर ते होय.
एक एक फोन करतायत सगळे, जो तो फोन करतोय.
आणि एअरटेल शिवाय कुठला चालत नाही ते, जिओ पण नाही चालत इकडं.
नाही, ते जिओ तर अजिबात नाही चालत. मी बसलोय ना, कारण सगळ्यांचे हे चालू आहेत ना रे मोबाईल पोरांचे, त्यामुळे.
होय तेच ना. हा ते मगाशी माझ्याबरोबर एक भांडत होता, म्हणजे जिओ खूप चांगला आहे. अरे जिओ काय चांगला आहे, मी चा- जिओ चा- सुरुवातीपासून मी जिओ वापरतोय, मला माहिती नाही.
आता कसं रे, आताची पोरं सगळे आता इथे वापरतायत ना ते, त्यामुळे नेटवर्क.
एअरटेल एअरटेल फास्ट आहे पण आता एअरटेलचा का सकाळपासून प्रॉब्लेम आलाय म्हणून. अरे एअरटेल चांगला आहे. आता उद्या तरी चांगला,
सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होणारी आपल्याला पाहायला मिळते. हर्षद चापडे, यश हळदन हळदणकर आपल्याला पाहायला मिळते.
उद्या तरी चांगला होऊ दे, फायनल तरी चांगले होऊ दे.
राऊंड विकेट चिन्मय, महत्वपूर्ण सामना. त्रेचाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे. या त्रेचाळीस धावा कशा प्रकारे पूर्ण केले जातील? पहिले चेंडू अतिरिक्त पाहायला मिळाला. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, माघारी परतावा लागेल, बाद व्हावं लागेल. पहिली विकेट मिळाली आहे धावबाद स्वरूपात. यश, दोन्ही यश मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ऑन स्ट्राईक यश आपल्याला पाहायला मिळेल. वाईट सिग्नल प्लस एक धाव असे एकूण दोन धावा. या दोन धावाच्या मध्ये धावसंख्येत भर. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे तीन.
इम्रान गेला वाटतं घरी, दिसत नाही.
चिन्मय पुन्हा एकदा इथे सज्ज होईल.
हा तिकडे पुढे गेलाय.
चार धावा इथे वसूल केल्या जातात. क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाले होते, परंतु सहजरित्या हा चेंडू घेतला गेला. धावा इथे पाहायला मिळते चारच्या मदतीनं सात या धावसंख्येवर. पुन्हा एकदा यश आपल्या संघासाठी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, झेलची संधी प्राप्त केली गेली आहे. धावसंख्येत भर पडणार नाहीये, विकेट मिळतीये. रुपेश मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. घरचं मैदान म्हणून ओळखलं जातं. रुपेश इथे कशा प्रकारे कामगिरी करेल याकडे लक्ष आहे. या वर्षाची हेअरस्टाईल थोडीशी काहीतरी वेगळं सांगून जाते. बहुतेक लसित मलिंगा बनायचं होतं, परंतु लसित मलिंगा बनता आलं नाहीये, कारण गोलंदाजी जास्त काळ मिळाली नाहीये रुपेश याला.
इथे मात्र एक धाव पूर्ण केली जाईल. एका धावाच्या मदतीने धावसंख्या आठ आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन चिन्मय आपल्याला पाहायला मिळते. यश ऑन स्ट्राईक. नोबॉलचा सिग्नल पंचांकडून. इथे एकूण दोन धावा मिळतील. या दोन धावाच्या मदतीने धावसंख्येत भर. धावसंख्या दुहेरी आकड्यामध्ये दहा धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. फटका चांगला आहे. इथे धावा वसूल केल्या गेल्यात चार. या चार धावाच्या मदतीने धावसंख्येत भर. धावसंख्या चौदा. बेचाळीस धावांचा त्रेचाळीस धावांचा पाठलाग चौदा धावा बनवल्या गेल्या. चोवीस चेंडूंमध्ये एकोणतीस धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कवर गुरुप्रसाद आपल्याला पाहायला मिळतोय. फक्त दिशा दिली जाते. धावसंख्येत भर पडेल. रुपेश मैदानाच्या आतमध्ये जरूर दाखल झालाय. धावबाद करण्याची संधी इथे होती. यष्टांवर हा चेंडू आदळत नाहीये, त्यामुळे इथे एक धाव पूर्ण होतीये. धावसंख्या सोळा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. सत्तावीस धावा अजूनही आवश्यक असतील येणाऱ्या चेंडूंमध्ये. गुरुप्रसाद गोलंदाजी मार्कवर यश साठी आपल्याला पाहायला मिळतोय. राऊंड विकेटने धावसंख्या पुढे जाते. धावसंख्या सतरा धावा.
उद्या फायनल आहे, जरा नेटवर्क बरोबर करा प्लीज.
रुपेश याच्या चौकार प्रत्येक चौकारासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक गिरीश वादक सर यांच्या शुभ यांच्याकडून घोषित केले गेले.
माझ्या हातात नाही ना, माझ्या हातात असं असतं तर कशाला पाहिजे होतं.
धावसंख्या जर पाहिली गेली तर अठरा.
मी मॅनेजमेंटला सांगितलंय नेटवर्कची व्यवस्था करा म्हणून, पण त्यांच्याकडे दोन फायबर आहेत पण तेही उपयोगाचे नाहीत, कारण त्यांना सुद्धा सात एम बी सहा एम बी असा प्लॅन मारलेला आहे.
प्रत्येक चौकार शंभर रुपये पारितोषिक लागू आहे गिरीश वादक साहेब यांच्याकडून. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटच्या अगदी वर चेंडू लागला, झेल पूर्ण झालं, विकेट मिळतीये.
तिथे फक्त मिळतो तो एअरटेलच, जिओचा पण चालत नाही.
यश माघारी परतले. नवीन
आणि एअरटेलचा प्रॉब्लेम आहे दोन दिवस. उद्या चांगलं झालं तर नक्कीच तुम्हाला चांगलं पाहायला मिळेल.
सौरभ आपल्याला पाहायला मिळते. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. इथे एक धाव पूर्ण केली जाईल. एका धावाच्या मदतीने धावसंख्येत भर. धावसंख्या एकोणीस. त्रेचाळीस धावांपर्यंत मजल मारायची आहे. ती मजल कशी मारली जाईल याकडे लक्ष आहे. परंतु गोलंदाजी मार्कवर
उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे, उद्या तरी नेटवर्क चांगलं यायला पाहिजे, पण आपल्या हातात काही नाही ना.
भूषण गोलंदाजी मार्कवर वळबचा सिग्नल येतोय. धावसंख्येत एक ने भर. धावसंख्या वीस वर जाऊन पोहोचतीये. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चौकारासाठी प्रयत्न जरूर केला गेलाय, प्रयत्न केले जातील, परंतु त्या प्रयत्नांना यश मिळालं की शंभर रुपये आपल्या खिशात असतील हे माहिती आहे.
पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, सौरभ याचा बॅटमधून चौकार येतोय. या चौकारच्या मध्ये धावसंख्येत भर, धावसंख्या पंचवीस, अठरा धावा अजूनही आवश्यक असतील. पुन्हा एकदा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न झालाय, परंतु चेंडू बॅटची कडा घेऊन एका धावेसाठी मोजला गेलाय. धावसंख्या सव्वीस वर जाऊन पोहोचेल. रंगतदार स्थितीमध्ये चाललेला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एनएलडीचा थरार, तिसरी रजनी महत्वपूर्ण होती. अनेक संघां अनेक मोठ्या संघांना या स्पर्धेतून बाहेरचा रस्ता दाखवलाय अनेक संघांनी. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, एक धाव इथे मिळताना पाहायला मिळेल. एका धावेच्या मध्ये धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्या सत्तावीस आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. वाटबाचा सिग्नल येतोय. धावसंख्या अठ्ठावीस वर जाईल. आता मात्र पंधरा धावा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, एक धाव तिथे पूर्ण केली जाते. प्रशांत इथे चेंडू येताना पाहायला मिळाला. धावसंख्या एकोणतीस, चौदा धावा आवश्यक असतील. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, कॉटन बोर्डची संधी, संधी प्राप्त झाली, संधीचं सोनं केलं गेलं, विकेट मिळते. सौरभ माघारी परततोय. तिसरं षटक मार्गस्थ आहे. धावसंख्या एकोणतीस आपण पाहतोय. अजूनही चौदा धावा विजयासाठी आवश्यक असतील. रुपेश याचा हलकासा फटका एका धावेसाठी मोजला जाईल. धावसंख्या तीस. चौथं षटक इथे मार्गस्थ केलं जाईल गुरुप्रसाद याच्याकडून. अजूनही पाहिले गेलं तर अकरा चेंडू आणि तेरा धावांची गरज आहे गुरुप्रसाद रुपेशसाठी आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्येक चौकारासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक गिरीश वादक सर यांच्याकडून घोषित केले गेले. ते मात्र चौकार खेचण्याचे प्रयत्न दिसत नाहीयेत. मग त्याच्या आतमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत मला खेळायचंय या शेवटच्या सामन्यामध्ये. ते इथे मात्र खेळत असताना आपल्याला पाहायला मिळते. नवीन फलंदाज मध्ये आतमध्ये दाखल होणारा यश आपल्याला पाहायला मिळालंय. बॉक्स आउट स्वरूपात माघारी परतावं लागेल. विकेट मिळते. चला मॅच बॉल येतोय. धावसंख्या एकतीस. नवीन फलंदाज मध्येच्या आतमध्ये अंकित आपल्याला पाहायला मिळतोय. सातव्या क्रमांकावर दाखल झालेला फलंदाज गुरुप्रसाद गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळेल.
एकदा भीती मिळेल. एका धावाच्या मध्ये ते धावसंख्येत भर, धावसंख्या बत्तीस, अजूनही अकरा धावा विजयासाठी आवश्यक असतील.
स्कोअर बोर्ड दाखवा मित्रा. स्कोअरबोर्ड दाखवताना इतकं नेटवर्क नाही आता इथे, कारण स्कोअरबोर्ड मला दुसऱ्या मोबाईलवरून अपडेट करावा लागतो, त्या त्यासाठी तेवढं नेटवर्क उपलब्ध नाही आपल्याकडे.
राऊंड विकेटने अंकित ऑन स्ट्राईक असेल, त्याच्या जोडीला रुपेश आपण पाहतोय. मोठ्या फटका खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र एक धाव पूर्ण केली जाईल. एका धावाच्या मध्ये धावसंख्या तेहतीस,
आता नेटवर्क अपडाऊन होतो आहे.
तेहतीस धावा. शंभर रुपयाचं पारितोषिक. स्ट्राईकवर आल्या आल्या मी लगेच सांगतोय, प्रयत्न कर. चौकारासाठी शंभर रुपये खिशात जातील, परंतु त्याचे प्रयत्नच केले जात नाहीयेत.
कसं आहे मित्रांनो, नेटवर्कची व्यवस्था ही समोरच्या पार्टीने करायची असते.
शंभर रुपये वादक साहेबांच्या खिशातच राहणार, ते काय बाहेर पडणार नाहीयेत आता, कारण रुपेश प्रयत्न करताना दिसत नाहीये.
आम्ही फक्त लाईव्ह प्रक्षेपण करणार, परंतु इथे नेटवर्कची व्यवस्था तशी काय कसं अचानक मला सांगितलं आदल्या दिवशी लाईव्ह करायचं म्हणून, त्यामुळे इथे नेटवर्कची व्यवस्था वेगळी काय करता आली नाही त्यांना.
धावसंख्या चौतीस वर जाऊन पोहोचली आहे.
आणि मीही काही त्यांना सांगू शकलो नाही, कारण अजूनपर्यंत नेटवर्कचं काय मला बोल लाईव्हचं मला काय बोललेले नव्हते दोन तीन दिवस अगोदर, त्यामुळे अचानक काय व्यवस्था करता येत नाही नेटवर्कची वेगळी अशी व्यवस्था.
पारितोषिक वाढले, दोनशे रुपये एका चौकारासाठी आपल्याला पाहायला मिळतील. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होतोय, प्रयत्न केले जात आहेत, परंतु चेंडू काय सीमारेषेबाहेर जाताना पाहायला मिळत नाहीये.
म्हणून इथे जे काय उपलब्ध असेल त्या नेटवर्कवर मी आता लाईव्ह करत आहे.
हा चेंडू इथे मात्र वाढपाचा सिग्नल आलाय पंचांकडून. धावसंख्या पाहिली तर पस्तीस. आता मात्र आपल्याला पाहायला मिळते. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, येस इथे चौकार आलाय. एक चौकारच्या मदतीनं पारितोषिक जिंकलंय. संघाच्या खात्यामध्ये धावा वाढल्या गेल्यात
बोल नाही प्रवासी.
एकोणचाळीस. आता मात्र धावांची गरज आहे अजूनही चार, चार चेंडू चार धावांची गरज आहे. फटाके लावणारा मित्रा फक्त फटाके ओव्हर झाल्यानंतर लावू. फटाक्यांची आतषबाजी जरूर करायची आहे. इथे एकच धाव भेटेल, कारण क्षेत्ररक्षक चेंडू सीमारेषे बाहेर जाऊन घे घेताना पाहायला मिळाला. येणारी
हो हो, मला शक्य होईल तसं मी दाखवेन तुम्हाला.
चाळीस धावा, तीन धावांची गरज आहे. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, यष्टांच्या मागे बाळूचा वाद चुकताना दिसलाय. पूर्णपणे सामना इझिली घेतला होता आणि तोच सामना अंगलट येताना पाहायला मिळतोय. क्रिकेट अनिश्चितता खेळ म्हटला जातो आणि ती अनिश्चितता दाखवून दिली आहे या खेळानं, या मॅचने.
जर तुम्हाला लाईव्ह बघायला मिळालं नाही तरी दुसऱ्या दिवशी तुम्हाला अपलोड करून देईन मी सर्व मॅचेस.
धावसंख्या पाहिली तर एक्केचाळीस, चेंडू शिल्लक असतील दोन आणि धावांची गरज आहे अजूनही दोन. या दोन धावा कशा प्रकारे इथे बनवल्या जातात याकडे लक्ष आहे. प्रथमेश राजा सूद हलक्या हाताने अगदी परिपूर्ण फटका इथे खेळला जातोय. सामना विजयी झाला. फायर एक्सपर्ट संघ सामना हातचा गमावला गेला, इझिली घेतला गेला होता.
दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा. पुढील फेरीमध्ये जरूर दाखल झालेला सिडनी सिक्सर्स संघ आणि या स्पर्धेत केली.
पण आम्हाला देत आम्हाला बघू दे.
या सामन्याचा man of the match Rupesh आपल्याला पाहायला मिळते आणि पारितोषिक गिरीश पाठक साहेब यांच्या शुभ हस्ते दिलं जाईल. अध्यक्ष गिरीश पाठक साहेब यांच्या शुभ हस्ते रुपेश याला गौरवण्यात येते.
नाही मित्रा, दरवर्षी ते नेहमी ते नेटवर्क चांगलं असतं, परंतु कसं आहे एअरटेलला आता दोन तीन दिवस प्रॉब्लेमच आहे, त्यामुळे त्यांचा पण नाईलाज आहे नियोजनवाल्यांचं, कारण अचानक सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाहीत ना.
मॅन ऑफ the मॅचचा मानकरी आणि चौकारासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक मंगेशजी ढवळे यांच्या शुभ हस्ते गौरवण्यात येते.
चला मित्रांनो, मी आता लाईव्ह बंद करतोय. उद्याला मी नेटवर्क चांगलं असेल तर खरोखर तुम्हाला चांगलं लाईव्ह मी देण्याचा प्रयत्न करेन, परंतु नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तर माझाही नाईलाज असतो. तर सुद्धा तुम्हाला मी जास्तीत जास्त लाईव्ह दाखवायचा मी प्रयत्न करेन.
स्टार पॅन्थर्स संघाचा कर्णधार विनंती असेल आणि संघ मालक आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये या, आपल्याला सूचना केल्या जात आहेत. स्टार पॅन्थर्स संघ कर्णधार आणि संघ.